प्लीज ऐका, दाखल करत नसते. माझं नेतृत्व अजितदादा पवार साहेब तर असं काय करतच नाही, पण साहेबांनी तिथं त्यांचे कॅमेरे असताना, त्यांचे पोलीस बंदोबस्त असताना जाणीवपूर्वक माझं नेतृत्व नाना पाटील यांचं नाव त्यातून वगळलं. मी अजितदादांच्या पक्षाचा पदाधिकारी असताना माझ्यावर गुन्हा दाखल झाला आणि ह्याचा नाराजी बारामती परिसरात उमटली. लोकांना वाटलं की अजितदादांनी नाना पाटलांचं नाव काढायला सांगितलं का काय, असं साहेबच म्हणले, असं काही कुणी करायला सांगितलं नाही. पण काळूराम चौधरींनी विधान भवनात दादांच्या विरोधात तक्रार केली. मग असा प्रॉब्लेम झाला. ह्या प्रशासनाला दादांचं नाव खराब करायचंय का? नानांचं नाव काढायला सांगितलं का? त्यांनी भाषण केलं का? तर केलं बघा. मग तरी पण त्यांचं नाव काढल्यामुळं लोकांचा गैरसमज झाला आणि ह्याचा परिणाम आमच्या दादांना साहेब भोगावं लागतात. त्यामुळे तुम्ही एकतर आम्हाला काहीतरी सांगा फायनल, का असं केलं, गुन्हा दाखल का केला, आणि जर चुकून झाले तर तुम्ही काय म्हणताय नाव 5-6 वाढवणार आहे, म्हणजे याचा अर्थ काय होतो की आम्ही ती नावं घ्यायला लावली आता, म्हणजे काय तर उद्या नानांनी येऊन मला मारू दे, इकडून दादांनी मारू दे, म्हणजे तुम्हाला काय करायचंय, आमच्या पक्षाचं काय कुठं करायचंय का, फूट पाडायची का?
तपासामार्फत जे जे नावं निष्पन्न ते आम्ही घेऊ, त्याच्यामध्ये चार्जशीट मध्ये वाढवू.
अहो, तपासामध्ये मी कसं काय डिटेक्ट झालो मग?
नाही, नाही, पहिलं म्हणजे आम्ही गुन्हेगार कसे?
आम्ही गुन्हेगार कसे?
आणि वाढवणार कसे?
कसे?
आम्ही गुन्हेगार आहे.
हा.
ऐका,
एक दोन
दोनच मिनिट फक्त, दोनच मिनिटं ऐका ना, एक दोन मिनिटं फक्त. विषय काय झालता, आम्ही निवेदन द्यायला त्या निवेदनावरती फक्त दोघांच्याच सह्या होत्या.
दोघांवरच दाखल करायचं होता एक.
माझी एक सही होती, मी चंद्रकांत वाघमोडे आणि दुसरे amol satkar, या दोघांच्याच सह्या आहेत.
त्यांच्यावर
मग जे आयोजक आहेत मग त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, इतरांवरती का केले, हा माझा सवाल आहे तुम्हाला.
साहेब, ह्याच्यावरती गुन्हा दाखल किती तारखेला झाले ते पण तारीख नाहीये. काय समजायचं, आज केला मागं केला? साहेब, हा मी मीडियाला अतिशय प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे सांगतोय.
चेष्टा उडावली आपल्या आंदोलनाची.
साहेबांनीच रिक्वेस्ट केली की इथं आंदोलन नका करू, वातावरण सामाजिक तेढ निर्माण नका करू, म्हणून जरांगेंवरती केस ही मुंबईत व्हावी अशा सुसज्ञ विचारांनी आम्ही ते आंदोलन मागं घेतलं. आणि आंदोलन मागं घेतल्यानंतर आम्हाला 2 दिवसांनी कळलं की आमच्यावर गुन्हे दाखल झालेत. आणि मग आंदोलन मागं घेण्यासाठी गोड बोलले का सगळे? आणि नंतर बरं ह्याच्यावर तारीख पण नाही कधी गुन्हा दाखल झाला.
आहे तारीख आहे
माझ्या ह्याच्यावर नाही झालं,
वरती
चुकून आला असेल.
किती तारखेला हजर राहायचे हे निर्देश दिले आहेत, ती तारीख नाही.
बरं, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मीडियाला त्या स्टेजवर उभा राहिलेली नामांकित लोक माहित नाहीत का? आणि ती पोलीस यंत्रणेला माहित नाही.
नाही नाही, मीडियाला माहिती, लोकांना माहिती, सगळ्यांना माहिती, पोलीस यंत्रणेला माहित नाही, असं कसं होतं? आणि मग आमचे बंधू जे बोलले ना आता की दादांचं नाव खराब केलं जातंय का, हो, त्याच्यामध्ये जनतेमध्ये एक वेगळा विशिष्ट मेसेज जातोय, या पुण्यभूमीचं नाव खराब होतंय.
ऐका, मी महाराष्ट्र राज्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेश सरचिटणीस, दादा गटाचा आहे
दादा गटाचे,
आणि
नाही सांगतो. आणि तुम्ही काय करताय की काय करताय हे तुम्हीच समजून घ्या. कुणाला कुणा गुन्हे दाखल करायचे, कुणावर नाही दाखल करायचे, हे सगळं कुणाच्या सांगण्याने करताय का तुमच्या मनमाने, हेच काय कळणार?
बिलकुल नाही कुणाच्या सांगण्यावर.
मग तुमची मनमानी आहे का?
मला संशय येतोय फडणवीस साहेबांवर.
पवारांच्या सांगण्यावरूनच झालाय. माझं नाव घेण्याचं कारणच नव्हतं. मी काय वाईट बोललो, कुठल्या संविधानाचा काय हे केलेलं आहे? मी आयोजक नव्हतो. मी वाईट मी साहेब काय अहो, मुख्यमंत्री
वक्तव्याबद्दल कुठलंही कुठलाही सेक्शन त्याच्यामध्ये नाही.
तुमच्याकडे गुन्हा दाखल करायला कसलाही बेस दिसत नाही. तुम्ही कायच म्हणता असं नाही तसं नाही, झालं काय?
एक बारामतीमध्ये आणि दुसरा गेवराईमध्ये. म्हणजे बीडमध्ये एक गुन्हा दाखल होतो, बारामतीमध्ये एक जातोय. मग हाके सरांना त्याच्यामध्ये तुम्ही का बोला, आयोजक जर ही होती दोघं जण, तर बाकीच्यांना तुम्ही हाके सर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतायत ना, आंदोलन करतायत ओबीसीचे, त्यांना तुम्ही इथं का बोलवलं?
भाषण करणं भाषण करणं जर ह्या महाराष्ट्रात गुन्हा झाला तर अवघड होईल ना ह्या महाराष्ट्रात.
तसंच झालंय, तसंच झालंय.
म्हणजे तुम्हाला सांगतो, नाही नाही, हा माणूस मग म्हणला तर त्यांना मग तुरुंगात टाका ना, भाषण हा करून करणार ना रोज आता हा माणूस, तर तुम्ही आता तुरुंगात टाका ना सगळ्याला आम्हाला.
हो, नाही, बळच होणार आहे बरं का, ती मुद्दा आहे महत्वाचा.
भाषण करणं हा जर गुन्हा असेल ह्या महाराष्ट्रात आणि ह्या संविधानात तर हे फार चाललंय आम्हाला.
कायमचं टाका आम्हाला.